नमस्कार मंडळी, मी Dipak Chaughule, माझ्या Dipak Chaughule यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, बरेच दिवसांनी एक आस होती आणि ओढ होती की पावसकरांच्या गावी जायचं, तोंडलेमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यातील तोंडले हा त्यांचं गाव आहे आणि त्या ठिकाणी जाण्याची एक आस होती आणि आता त्यांच्या गावामध्ये मी आलोय. तर माझ्यासोबत आहेत पावसकर काका. नमस्कार, बरं वाटलं भेटून तुम्हाला येऊन तुमच्या गावी येऊन इकडे. तर थोडं आम्हाला तुमच्या गावाबद्दल माहिती, तुमचं बालपण आणि बोटीचा प्रवास तुम्ही पुढे घडवणार, कारण आता तुमच्या ब्रिजच्या इथे उभा आहे, ते पुढे नंतर तिकडे जाऊया. आणि जरा तुमच्याबद्दल थोडं, तुमचा जो डायलॉग फेमस आहे आणि त्या तुम्हाला प्रसिद्धी भेटली, ते थोडं आम्हाला म्हणून दाखवा. बोला.
सगळ्यांनी सांगून ठेवते आता ही ह्यो एक माणूस आणि ह्यो एक समोरचा माणूस. हे दोघे आले आहेत ना, हे माझ्यासाठी ह्या 5-6 वर्षातले मेन आहेत. आता मेन का मी चिकट नाहीत ते, मेन चिकट नाही, पण मेन का सांगून ठेवतोय, पण हे सगळे आले आहेत ना, ते व्हिडिओ घेण्यासाठी आले होते, पण कसे मेकअप करून चांगले कपडे, पण तुम्ही भर पावसात सुद्धा आला आणि हे भिजून सुद्धा तुम्ही आला, ह्या खरा प्रेम आहे हं? आणि म्हणून म्हणजे कोण म्हणतं बेवड्याक मान नाही, म्हणजे एका प्रेम म्हणतात आणि एका आपुलकी म्हणतात. आणि तुम्ही असे आला खरोखरच, म्हणजे मी पण जास्त भिजत नाही, कारण भिजायचं असतं दुसरीकडे होतोय. पण तुम्ही आला ना, मी म्हणजे खरा आणखीन म्हणजे म्हणजे कायम सांगतोय, जगल्यासारखं वाटतंय, तर अजून पण जगल्यासारखं वाटलं खरं तुम्ही आल्यामुळे. समजलं ना? आता ह्या म्हणताय, कोण म्हणतं बेवड्याक मान नाही म्हणताय ना, ह्या पण तसाच आहे. म्हणजे मी तसं घेत नाही, पण जरी घेत नसलं ना तरी पाण्याची बाटली मी दारूची बाटली दिसतोय आणि खऱ्या अर्थाने दिसतोय. आणि म्हणून म्हणतो कोण म्हणतं बेवड्याक मान नाही. अशी गोष्ट आहे ती. ते तुझ्यासाठी एक डायलॉग म्हणतोय, कारण हल्ली काय झालं माहितीये, जो तो शानपणा करता, जो तो शानपणा करता म्हणता पाऊस कर, काय म्हणता पिणारे आहेत ना, हे म्हणता धडपडतोच. अरे म्हटलं मेल्यानं आम्ही पिऊन धडपडता, पण तुम्ही दिवसा ढवळ्या घरात त्या मोबाईलच्या मुळे धडपडता.
आणि कोण म्हणतो बेवड्याक मान नाही.
म्हणजे असे गमतीशीर वाक्य जोडून ना हे तयार झालेला जोक्स आहे आणि फेमस झालो आहे खरोखर. आणि माझं म्हणणं कसं आहे की तुम्ही कोणाचं नाव ठेवू नका. आपली पुण्य, आता तू समजा माझा काय वाईट बोललो तर मी राग नाही मानत, शिवी दिली मी राग नाही मानत, का सांग, कारण माझ्या खानकाना पडत, समजलं ना? त्याच्यामुळे कोणाशी वाईट बोलू नका, कारण वाईट बोलताना त्याची पुण्याई नष्ट होता आणि ज्या का बोलता त्याची पुण्याई वाढतात. म्हणजे बघा कसं आहे ते. समजलं? म्हणजे घरात पण आणि घराच्या बाहेर पण कोणाच पण वाईट बोलू नका. दुसऱ्याच्या अंतरी लागात धाका अशी वर्तणूक करू नका. या म्हणणं आहे माझा. ह्या जगात कोण कोणाचा नाही, जगती संकट समयी सोडून जाती. या जगात कोण कोणता नाही, समजलं ना? संकट आला की सगळं सोडून जाणार आहे, म्हणून सावध राहावा. सावधान हे शब्द महत्वाचा आहे. लग्न करताना काय म्हणतो? सावधान, सावध राहावा. लग्न करायची काय काय आहे ना त्याचं विचारा, सावधान काय असतं. पुन्हा ते दुसरं लग्न करणार नाही. म्हणून सगळ्यांनी असं आनंदात जगा. पण सांगितलं कसा, घरच्यासनी सुख समाधान ठेवा, बायका पोरासनी आयशी बाबतीत सुख समाधान ठेवा, आयशी बाबतीत सगळं मान द्या चांगलं, समजलं ना? आणि नंतर मग स्वतः जगायचं. आता उन्हात जगला हो तर आपल्या कोण किंमत देणार नाही, उन्हाळ म्हणते झाले, उन्हाळ म्हणते. त्याच्यामुळे सांगितलं कसं करा, आधी घर उजवा करा, नंतर आपल्या गावात जमला तर किंवा वाडीत जमला तर समाजसेवा करा आणि आपल्या स्वतः जगा. बस, हेच माझं मूळ मंत्र आहे.
समाधान, समाधान, मन भरून आलं, हृदय भरून आलं.
गोष्टी मारू आणि तुम्हाला भेटून आता आपण तिकडे तुमच्या मेन ठिकाणी जाऊया, जिथे तुमची होडी आणि झोपडा आहे, तिकडे जाऊया. चला.
गाव वगैरे आणखी मंदिर वगैरे तुमच्या गावामध्ये तुमची ग्रामदैवत कुठचं?
मी बघितलाय तो, एवढं पाणी भरतं ना कमरेवर, ह्याच्यावर बघत नाही, बघत नाही. हा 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 हा, बघत नाही, बघत नाही ते मी. नाही.
माझा आवडीची कला आहे ती ढोलवाद्य, कारण मला ढोलवाद्य हा
तुम्ही आता पंच कशामध्ये जाता?
ढोलवाद्य हा, किंवा पालखी.
आणि क्रिकेटच्या सामन्याला पण तुम्ही पंच म्हणून जाता?
हा.
अरे वा, कोण म्हणते बेवड्याक मान नाही. होय ना, जबरदस्त, एक नंबर. हा हा, हो हो हो, बरोबर, खतरनाक खतरनाक. वा, जबरदस्त. ते काय पाक टाकतायत.
इकडे माझा फोटो व्हिडिओ पाहिजे आपल्याला.
हा हा हा, म्हणून टाकतात. कोण म्हणतंय बेवड्याक मान नाही. हा जबरदस्त डायलॉग फेमस हा. खरं खरं, हे तुम्हीच बनवलात काय? एक नंबर बनवलाय, एक नंबर झोपडं तुम्ही बनवला ते नदीच्या काठी. बरोबर, एक नंबर आहे खरोखर, एक नंबर बनवलाय हा. हे पाक बीग वगैरे सगळं आहे ते.
सामान.
बरोबर, खरोखर भारी बनवलाय. हा, म्हणून खरं बिजली दी वॉटर प्रूफ आहे. हा, हा. मस्त आणले.
पाणी नाही ना शिरत आतमध्ये? कुठे? नाही, आता शिरत नाही, पण पाणी मोठं पूर येतो ना, फुल टू पाणी सगळं जाऊन जातं.
हा.
मला परत करावं लागतं.
काय म्हणताय? बरोबर. काजळी नदी ना?
दोन्ही पण.
नाही नाही, ही नदी येऊन अशी तिकडे खाली गेली, जी रत्नागिरीला जाते ना, हरचेर इथून ना. ही चांदेरे इथून येते नाही काय हो काका? चांदेरे इथून येते ना? एक नंबर हा, खरोखर भारी आहे.
लाईट
हा हा बंद बंद. होय काय? हा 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 काळोखातच आहे ते चालणार. ओके, मस्त जबरदस्त घेतलाय हा प्रोजेक्ट.
हा पाहिजे घराघरात असला ना.
टेन्शन, लाईट गेली तरी चालतं. बरोबर बरोबर. कुठे घेतला होता? रत्नागिरीला? मग तुम्ही ऑनलाईन मागितला? कितीला भेटतो? मस्त आहे मग, खरोखर भारी आहे, एकदम भारी आहे. जबरदस्त आहे. हे पण तुम्ही भारी बनवून घेतलं इकडे.
हे जबरदस्त आहे इकडे, टेन्शनच नाही. हे टेन्शनच नाही.
आपण जगलो ना तर जगू शकतो व्यवस्थित.
बरोबर.
आता हे कसं आपण उगाच रडत बसतो. आपण जेवढा जेवढा गरज आहे ना तेवढं समाधान मानायचं.
बरोबर.
आम्हाला हे पण हवं ते पण हवं नाही. जे दिले ना देवान ते समाधान मानलंस ना तर आपण आम्ही रात्री
हा, निवांत मजा घेताय.
काय काय
हा हा
आवाज येतो, मग पकडलेला आहे, मग पकडलेला.
उत्साह आनंद. बरोबर बरोबर.
इकडे बसतो ना, इथून दोन गाड्या फेकायच्या, दोन तीन गाड्या.
बरोबर, इथून बांधून ठेवला तरी चालेल.
अजून आहे ठेवतो मी.
हा, हा, हा.
पकडला की समोर बाकी पकडला.
हा, याच्यात अडकून ठेवायची की मग मासा लागला.
खूप मजा मजा असते.
मग पाणी जेव्हा गडूळ पाणी असेल तेव्हा मासे लागत असतील. होय नाही ते? बरोबर.
आणि उंच असेल ना इकडे?
हा हा हा. मग तुम्ही येणाऱ्या पर्यटकांना कुठे फिरवता, कुठे नेता या फिरवायला?
मार्ग आहे, मी इथून तिकडे जाणार. मग ते तिकडे कुठे हे? हा हा हा, जे हातीस रत्नागिरीला फेमस आहे ते हातीस. हा हातीस हातीस, हो हो. ते इथून जवळ आहे का इथून? होय काय? तोंदले, बरोबर. आणि काका ना, इकडे तोंदल्यात बाजार जो भरायचा पूर्वी, तो ठिकाण कुठचा? होय काय? हे हा हा भाग सर्व बाजाराचा आहे काय? बरोबर. थांबा थांबा, दाखवतो जरा. तर मंडळी ना, जो पूर्वी एकेकाळी बाजार भरायचा तोंदले म्हणून, रत्नागिरी तोंदले गावामध्ये, तो याच ठिकाणी भरायचा. ही ती सर्व जागा आहे, बघू शकता. आणि या ठिकाणी ही नदी आहे, काजळी नदी. आणि या ठिकाणी हा पूर्ण बाजार भरायचा आहे. पाऊस येतोय, पाऊस येतोय जोरदार. पाऊस येतोय हो. आम्ही आहे छत्री. पाऊस जोरदार येतोय. तुम्ही भिजाल. भिजायचं जा. होडी पकडून राहा. होडीमध्ये बसलोय आणि काका आता आम्हाला फिरवत आहेत या नदी पात्रामध्ये. काजळी नदी आहे. पाऊस पण म्हणजे खूप पडतोय. पाऊस भरपूरच आहे काका. काका पाऊस भरपूरच आहे, भरपूर आहे. कोकणातला आनंद होय, जबरदस्त, खरोखर.
मी आला तोंदले गावामध्ये खास पावसकर काकांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या आता मी होडीमध्ये बसलोय आणि काजळी नदीचं हे पात्र आहे आणि या पात्रामध्ये आम्हाला ते फिरवतात, फेरफटका मारतायत. खूप खूप त्यांचे धन्यवाद आहेत आणि खूप समाधान वाटते या ठिकाणी येऊन इकडे. आणि हा आनंद आम्ही घेतो या कोकणामधला. खरोखर पाऊस, रिमझिम जोरदार पाऊस पडतोय आणि ही काजळी नदी आहे, इकडे पूर्ण वाहू लागलेली आहे, पाणी पण खूप आहे नदीला, याच्यातून फिरवतात. खूप मेहनत आहे त्यांची आणि खूप मेहनतीने आम्हाला एक होडीतून बसवण्याचा आनंद देत आहेत ते. तर त्यांचे सर्वप्रथम मी पहिले आभार मानतो.
आम्ही काय सगळ्यांना आता आळशी झालेले आहे ते मोबाईलमुळे. तर सगळे मोबाईलवर गुंतलेले आहेत. काम धंदा सगळं कमी झालं आहे सगळं ना. म्हणजे दुसरा काही काम करत असला ना तरी मोबाईल कधी हातात भेटला असला आपला. पण सगळ्यांनी अन्नाचा भाव आहे, सगळ्यांनी जग हवा आहे, पण शेती करू कोणाक नको, बरोबर ना? शेती काय चांगल्याने सगळ्यांनी आता ह्या हवा आहे, काय पाणी हवं आहे, पण कोण अडवणार नाही पाणी, समजलं ना? किंवा कोण वाचवणार नाही पाणी, त्या पाणी वाया घालवती, हे सगळं असं झालेलं आहे. आता हल्ली पोराचे लग्न होत नाही, पण पोरी हव्या की नाही, पण सगळ्यांनी पोरी नको, वंशाचा दिवा हवं. म्हणजे याच्यावर कोण विचारच करत नाही. म्हणजे हे सगळे गोष्टी विचार करण्यासारखे आहे, पण विचार करत नाही. ह्या गोष्टी ना आपल्या खरं मांडल्या पाहिजे. अरे अन्नाची गरज आहे, शेती 100% शेती सुद्धा करायला लागणार, कारण महागाई खूप होणार आहे, पाणी पण आता कमी होणार आहे, कारण ह्या नदीत पाणी वाटतंय ना, ह्या फिल्टर करून पिऊ लागत नाही तरी, कारण एवढी वेळ येणार आहे आपल्यावर. आणि पोरी पोरीची झालं तर काय, पोरी लयच कमी झालेलं आहे. म्हणजे 100% पोरी तर 80-82% फक्त पोरगे. म्हणजे लग्न होणार कशी, सगळं असं झालेलं आहे.
खूप भारी, खूप एक नंबर, एक नंबर मित्रांनो, जबरदस्त वाटतंय इथे. पहिल्यांदाच बऱ्याच वर्षानंतर मी आता होडीमध्ये बसला इथे. पावसकरांच्या खूप भारी वाटतंय इथे. एक नंबर मंडळी. आणि तुम्हाला कधी पण यायचं असेल तर पावसकर काकांना फोन कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्या गावामध्ये या आणि हा आनंद घ्या, आनंद लुटा या नदीमध्ये बसण्याचा, होडीत बसण्याचा. पाऊस जोरदार लागतोय म्हणजे जोरदार पाऊस आहे. एक नंबर नदीच्या पात्रात आम्ही आहोत आता.
हा, 6 वर्ष झाली. हा, बरोबर बरोबर. सावकाश सावकाश. आणि जरा काका तुमचं जरा बालपण वगैरे शाळेचा जरा आणि बालपण एखादी तुमची गंमत सांगा, काय शाळेतला अनुभव.
शाळेत म्हणजे ह्या होडीत जायचे आम्ही.
होय.
तेव्हा होडी लाकडी असायची लोकांची.
हा.
सगळ्या चिखला चिखलात बडबडून शाळेत जायचे आम्ही.
हा.
चालत जायचे आम्ही.
होय काय?
हा, टेंबे हायस्कूल.
टेंबे हायस्कूलला, बरोबर. बालपण तुमचं इकडेच सर्व. मग काय मला तुम्ही सांगा जरा, भजनामध्ये तुम्ही कधीपासून वळलात तिकडे भजन क्षेत्र?
भजन कसं आहे, आमचं ते राम मंदिर आहे ना, ते पाणी भरलं आम्ही भजन करतो.
हा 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 बरोबर.
ते मंदिर आहे तिकडे आमच्या पूर्वीपासून भजन चालतात.
हा.
वारकरी आहेत.
बरोबर.
हा, पण त्यांनी करताना एका दिवशी गाणं म्हणायला आहे. पण मग आवड होती, आमच्या आजोबांना
भजनाची, बरोबर.
मी त्याला जोपासली.
हा.
आम्ही सुरू केले.
हा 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 करतो करतो, बरोबर. हा, बरोबर. रसिकांचं प्रबोधन, समाजकार्य आणि लोकांचं मनोरंजन पण, बरोबर बरोबर. पण हा.
मनोरंजन करता येईल, लोकांना हसवता येईल, दुःख बाजूला करता येईल.
बरोबर. बरोबर करू शक, बरोबर, करता करता, बरोबर. वेदिका, वेदिका काय नाव मुलीचं तुमचं नाव आहे? अरे वा वा, खूप सुंदर.
बरोबर. हा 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 हा, बरोबर. मग काय किती मासे सापडले? हा हा हा. संध्याकाळच्या टायमाला. बरोबर. दाखवा जरा आम्हाला, बघूया कुठचा मासा सापडला तो तुम्हाला. अरे वा, मस्त साईज आहे. याला काय म्हणतात? ताऊ, कुठचं नाव काय तर?
ताऊ याला बोलतात, काय याला मचुरडं बोलतात आमच्या भाषेत.
हा हा हा.
ते लोक ताऊच बोलतात.
बरोबर बरोबर. मस्त, एकच भेटला.
एकच भेटले काय बाकी होते, पण घाण भरपूर आहे ना.
हा, पातेरा कचरा वगैरे येतो, पागात येतो. बरोबर बरोबर बरोबर.
अरे मच्छीवरती गावतो.
हा हा हा.
आपण पाणी गेलं ना.
हा हा. तुम्ही इकडेच असता की इकडे मच्छी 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 पकडता, शेती वगैरे करता? बरोबर बरोबर.
कारण का मच्छी इथे खूप गावते. पाणी आलं ना आम्हाला की मच्छी आमची रोजची असते चालू.
अरे वा, यायला पाहिजे काहीतरी मग इकडे.
या या तुम्ही मस्त की तुम्हाला म्हणतात.
माझं गाव खानवली. हो हो हो, खानवली. खास पावसकरांसाठी भेटायला आलो, स्वभावासाठी.
हो का?
त्यांचा स्वभाव मग आपल्याला आवडतो, व्हिडिओ पण टाकतात, ते बघतो आम्ही. आणि त्यांचा स्वभाव, ते फोन फोन वगैरे करतात, आम्ही पण करतो. बोलत्या बोलले बरेच दिवसांनी म्हणत होते या या आमच्या गावी या, आमच्या गावी या. म्हटलं आज जाऊया गावी.
तुम्ही जर थोडं पाणी आलं ना तर तुम्हाला मच्छी किती अशी भेटते ना, पडत पडत अशी मच्छी गावते.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि असे पापडसारखी शेतकं होतं.
हा हा हा, शेतका शेतका शेतका, बरोबर. हा हा, आमच्या इकडे हा विषय नाही हो, नदी वगैरे. आमच्या नदी आहे पण ती बरीच लांब आहे. हा, असं. आणि हे मासे वगैरे नाही, हा आनंद नाही. होडीतून जो फिरण्याचा जो हा आनंद आहे ना, हा नाही ना. हा हा हा, बरोबर बरोबर. हा हा, बरोबर. काय विषय म्हणजे पूर्वी आमच्या आईने जे आहेत ना, आई वडील इकडे, म्हणजे अजून मला सांगतात, इकडे तोंडल्याचा जो बाजार भरायचा, त्या बाजारात ते लाकडं घेऊन यायची.
मोठ्या बाजार. हो, बरोबर बरोबर.
असा विषय ते माझ्या आईचा नाही आहे, नेहमीचा असणारा विषय तोंडल्याचा. म्हणजे मग म्हटलं आज तिकडे भेटत देऊया प्रत्यक्षात.
इथे बाजार बघा, हा
होय ना?
मोठा बाजार भरायचा पुढपर्यंत.
बरोबर.
आणि इतकी टोपली लागायची की गोणी असे गोणी मोठे मोठे बोटी पण लागायचे.
बरोबर, रत्नागिरी. अरे वा.
मोठी खोळ होती.
हा हा हा.
आतली पण आवर पण लागायची.
बरोबर बरोबर.
जागाच एवढे
हा हा. बाजार असायचा पूर्वीचा इकडे. अरे गावात.
सर्व गावाचे.
हा हा हा.
तोच फक्त एक बाजार रविवारचा बाजार भरायचा.
हा, रविवारचा असायचा काय? बरोबर बरोबर.
इतकी वेळ सर्व होती त्यावेळी भाजी किती तुम्ही किती पण आणा, दोनशे आणा, 500 आणा, कंपनी.
हा. अरे वा, भारी होता प्रकार. मग एकेकाळी बंद का झाला इकडचा बाजार? काय कारण काय असावं?
इतर गावात रस्ता सर्व रस्ते झाले, प्रत्येक गावात सर्व
मासे एकच त्यांना भेटलाय.
नाही.
बरोबर. ताजा ताजा मासा. बरोबर. पाऊस झाला, हो हो. चांदे, बरोबर. पहिला म्हणजे एकेकाळचा हा भारीच बाजार होता. बरोबर. रत्नागिरी. होय ना, बरोबर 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 बरोबर. पहिल्यांदा येऊन सकाळचं लवकर किंवा उशीर झाला तर जायचे. अरे वा, म्हणजे भारीच असायचा विषय. बरोबर. आणि मच्छी वगैरे काय काय कुठची कुठची असायची इकडे या भागात त्यावेळी?
सुकी मच्छी, मच्छी इतकी इतकी असायची की जी मच्छी नाही कोणी बोलतो त्यावेळी इतकी मच्छी.
होय. आणि त्यावेळी व्यवहार म्हणजे लाकडावर व्हायचा ना? नाही, पैशावर नाही, लाकडांवर. नाही, काय खरोखर भारी गंमतशीर होते. हा, भेटायची आणि वेगवेगळे आणि बरेच मोठे मोठे मासे वगैरे असे त्यांनी वाटे पण भरपूर भरपूर असायचे असे द्यायचे.
इतकं मच्छी की नाकडाची सुद्धा मच्छी पण नाकडाची भरपूर गावायची.
बरोबर.
पैशावरती गावायची.
बरोबर.
त्यावेळी सुद्धा
हा, काय की आता नाही.
ते चौदेवाले बांधून दिली मच्छी गावायची.
हा. अरे वा, खरोखर लय भारी जीवन त्यावेळेचं, जीवनच भारी होतं.
त्यावेळी असं काय हे पैशाचा हिशोबच नव्हता.
बरोबर. आणि माणुसकी होती, माणुसकी होती, जीवन चांगलं होतं खरोखर.
आणि इतकी मजा होती त्यावेळी, खाणं म्हणजे इतकं गावायचं आणि एवढं असं फक्त कष्ट करायचे होते थोडेफार, तेवढं खाणं गावायचं.
बरोबर बरोबर.
तेव्हा पैशाला मला महत्व नव्हतं.
बरोबर.
तेव्हा फक्त हे काम वगैरे आपण काय कष्ट करू त्याला पैसा आणि जमीन ही
बरोबर बरोबर बरोबर. मग आता इकडे हा नदीला पाणी तरी पण किती साधारणतः पाण्याची पातळी वाढते?
तिथे आपल्याला लाईट बोर्ड दिसतंय ना,
हा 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 हा, बुडून जातो. बापरे माझ्या.
हे फक्त आहे ना, इथून हे सगळं काय नाही नसतं म्हणजे
हा हा. होय काय? बापरे, काय म्हणताय? म्हणजे हा प्रकार कधी घडतो? जुलैमध्ये?
आता तुम्हाला ह्या महिन्यात येतो, कधी पण घडेल, हा पुढच्या महिन्यात.
जोरदार पाणी येईल तेव्हा नदीला. आणि जेव्हा आणि त्याच्यात तर भरती जर असली.
भरतीला काय सवाल इथे पाण्याची येत नाही, वरून ओव्हरलोड पाणी येईल ना, सर्व निघून घेऊनच जातं.
हा ते बापरे. आणि पुन्हा ह्या पर्याचा येणारा पाणी इकडचा.
हे सर्व पर्याय जोडलेले आहेत, त्या पर्याय जोरदार पाणी सर्वांचं एकटे होतं.
बरोबर.
त्यामुळे लोड भरपूर होतो.
हा हा हा.
पुढे हे सर्व हे दिसतात ना, हे अर्धे लोड बुडतात सर्व.
होय ना? बापरे, मग वरपर्यंत पाणी जात असेल तिकडे.
वर पण आमच्या घराच्या खालती पाणी जातं.
हा, मग मोठा विषय आहे इकडे. ते ते त्यांना काय सापडलं काय तिकडे? काय सापडलंय काय?
आता सापडून मी तिकडून आलो गेला, ते सापडणार नाही, त्याला टाइम लागेल. कारण काय मी आपल्या आलो ना.
हा हा हा. मग संध्याकाळची मच्छी सापडते हमखास. हा हा, बरोबर बरोबर.
100%.
हा हा हा.
कालोखात भेटतो भेटतो.
बरोबर बरोबर.
आता तुम्हाला थोडं
यातून मी पाणी फक्त आला पाहिजे गडूचा. बरोबर.
तुम्हाला मुश्किल इतके
बरोबर बरोबर. ठीक आहे काका, बरं वाटलं तुमच्या संगाती संवाद करून, बरं वाटलं, आनंद वाटला. नाही नाही, विषय ते माणुसकी जपणं आणि बोलणं चालणं खूप गरजेचं आहे. हीच खरी श्रीमंती आहे जी पावसकरांनी जपली आहे. चालेल, ठीक आहे, ओके, धन्यवाद.